धुळे पोलिसांनी गुरुवारी मोठी कारवाई करत अवैधपणे सुपारीची वाहतूक करणाऱ्या सात वाहनांना ताब्यात घेतलंय. पोलीस अधीक्षक कार्यालयानं दिलेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की काही वाहनांमधून अवैध सुपारीची वाहतूक होणार आहे. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. पोलिसांनी कर्नाटक राज्याच्या पासिंगची सहा माल वाहने क्रमांक के ए चौदा सी तेहतीस अठ्ठ्याहत्तर, के ए चौदा सी त्र्याहत्तर झिरो पाच, के ए चौदा सी छप्पन्न सेहेचाळीस, के ए चौदा सी बावन्न सत्याऐंशी, के ए चौदा सी छप्पन्न चौदा आणि के ए चौदा सी तीस नव्वद आणि गुजरात राज्याच्या पासिंगचे एक वाहन क्रमांक जी जे तेहतीस टी एकोणसाठ नव्याण्णव अडवले. तपासणीमध्ये या वाहनांमध्ये मोठ्या प्रमाणावर सुपारीचा साठा आढळला. विशेष म्हणजे या मालाच्या वाहतुकीसंबंधी चालकाकडे कोणतेही वैध कागदपत्रे उपलब्ध नव्हते. पोलीस निरीक्षक अमोल मोरे आणि त्यांच्या टीमनं ही यशस्वी कारवाई केली. प्राथमिक तपासात असं समोर आलंय की सर्व चालक नागपूर येथून सुपारी घेऊन भरूच मार्गे गुजरातच्या दिशेनं जात होते. पोलिसांनी त्यांना कागदपत्र सादर करण्यासाठी पुरेसा वेळ दिला, परंतु ते आवश्यक कागदपत्र दाखवू शकले नाहीत. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता पोलिसांनी तात्काळ अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधलाय. जप्त केलेल्या सुपारीच्या मालाची पाहणी आता अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी करणार आहेत. त्यानंतर या मालाची किंमत निश्चित केली जाईल आणि पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल, असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. धुळे पोलिसांनी ही केलेली कारवाई अवैध वाहतूक करणाऱ्यांवर एक मोठी जरब निर्माण करणारी आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयानं यापुढेही अशा प्रकारच्या कारवाया अधिक तीव्र करणार असल्याचं संकेत दिले.